पालवी हॉटेलपासून एका मिनिटाच्या अंतरावर धनलक्ष्मी नगरमधील पोलीस कॉलनीमध्ये थ्री बी एच के बंगलो विकायचे आहे. बावीसशे स्क्वेअर फूटमध्ये बंगल्याचे बांधकाम केले आहे. बंगल्यात आतमध्ये गेल्या गेल्या मोठा असा हॉल दिलेला आहे. हॉलचे पूर्णपणे पीओपीचे काम केलेले आहे. एल शेपमध्ये मार्बलचा किचन केलेला आहे व ट्रॉलीचे काम केले आहे. चोवीस तास पाणी उपलब्ध आहे. युटिलिटीसाठी तर खूपच मोठी जागा आहे. हॉलला लागूनच बेडरूम केलेला आहे. बेडरूममध्ये पण पूर्णपणे पीओपीचे काम केलेले आहे व सेपरेट टॉयलेट बाथरूमची पण सोय केलेली आहे व स्टायलिश फरशांचाही वापर केला आहे. पायऱ्यांना साईडला ग्लासची शोभा दिली आहे. वरच्या साईडला पण मोठा असा हॉल केलेला आहे. हॉलमध्ये पूर्णपणे पीओपीचे काम केलेलं आहे. हॉलच्या उजव्या हाताला बेडरूम केले आहे. तिथे पण पूर्णपणे पीओपीचे काम केले आहे व कंबाईनमध्ये टॉयलेट बाथरूम केले आहे व स्टायलिश फरशांचा वापर केला आहे. वरच्या साईडला गॅलरी तर खूपच मोठी केली आहे, तुम्ही पण बघू शकता. हॉलच्या डाव्या साईडलाही गॅलरी केलेली आहे. तिथे बसून तुम्ही चहा कॉफीचा आस्वाद घेऊ शकता. हॉलमध्ये पण एक कंबाईन मध्ये टॉयलेट बाथरूम करून दिलेले आहे. हॉलच्या डाव्या हाताला पण बेडरूम केले आहे. तिथे पण पूर्णपणे पीओपीचे काम केलेलं आहे. वरती जाण्यासाठी ही पायऱ्याची सोय केलेली आहे. टेरेसवर जातानाही मोठा स्पेस दिला आहे. टेरेस तर खूपच मोठे केले आहे. ते पाण्याची पण सोय केली आहे. वरती दोन हजार लिटरची पाण्याची टाकी आहे व खाली साडेतीन हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. बंगला फुल फर्निश्ड आहे. याचे सगळे दरवाजे वॉटरप्रूफ आहे. इथे एक टू व्हीलर व फोर व्हीलर निवांत बसू शकते. बंगल्याला बोरची पण सोय आहे व पूर्णपणे वास्तुशास्त्राप्रमाणे बांधले आहे. बंगल्याचा आजूबाजूला एरिया पण एकदम टॉपच आहे. एवढ्या सगळ्या सुविधा असलेला बंगला फक्त पंच्याहत्तर लाख रुपये सांगितला आहे. काही विषय नाही, यात पण कमी जास्त होऊन जाईल. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या आपल्या प्रॉपर्टी पत्रिकेच्या नंबरला संपर्क साधा.